आम्ही भाऊ बहीण अशी चिठ्ठी लिहून एकाच ओढणीने घेतला तरुण आणि तरुणीने गळफास.
सोलापूर शहरातील कर्णिक नगरात वाहनचालक असलेला युवक आणि महाविद्यालयीन युवतीनं एकाच ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दरम्यान आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलं नाही. त्यांनी चिठ्ठी लिहिली असून दोघजण बहीण भाऊ असल्याचा उल्लेख यात करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं आहे. रोहित भीमू ठणकेदार वय वर्ष तेवीस, राहणार शांतीनगर, मड्डीवस्ती, सोलापूर आणि अश्विनी विरेश केशापुरे वय वर्ष तेवीस, शाहीर वस्ती, भवानीपेठ, सोलापूर अशी आत्महत्या केलेल्या दोघांची नावं आहेत. शहरातील कर्णिकनगर इथल्या सिव्हिल हॉस्पिटल सोसायटी इथल्या घर नंबर सहाशे बी मध्ये पहिल्या मजल्यावरील हॉलमध्ये रोहित आणि अश्विनीनं छताला असलेल्या लोखंडी हुकला एकाच ओढणीच्या साहाय्यानं गळफास घेतल्याचं दिसून आलं. त्यानंतर एमआयडीसी पोलीस घटनास्थळी पोहोचले. दोघांनाही शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच ते दोघेही मरण पावल्याचं डॉक्टरांकडून घोषित करण्यात आलं. मयत रोहित ठणकेदार हा वाहनचालक होता. तरुणी अश्विनी केशापुरे ही कर्नाटकातील एका महाविद्यालयात डी फार्मसी करत होती. बुधवारी सायंकाळी ती कॉलेजला कर्नाटकात जाते म्हणून निघाली, मात्र कर्नाटकात गेलीच नाही.
माझी भावाची मुलगी आहे, ते राहायला शहर वस्तीला आहे. कॉलेजला डी फार्मसीला बागलकोटला होते. काल बागलकोटला गेले होते. काल त्यांच्या आईचं आधार कार्ड ओरिजिनल पाहिजे होतं म्हणून काल संध्याकाळी आले सोलापूरला बागलकोटवरनं. परत आज सकाळी आधार कार्ड घेऊन गावाला जातो म्हणून गेले सकाळी सहा साडेसहा वाजता. त्यांच्या आई आमचे आमच्या वहिनी रिक्षामध्ये बसून दिले. म्हणजे आम्ही माझा भाऊ आणि मी दोघं कामाला जाताना त्याच्यामुळं स्टेशनला जाऊ शकलो नाही आम्ही. मग आमची वहिनी काय केले, रिक्षामध्ये बसून पाठवून दिले. मग पाठवून दिल्यावर फोन लावले आमच्या वहिनी, कुठं आहे काय आहे म्हणून. ते वाट्यामध्ये जे गाव येते ते गावा उगा नावं सांगितली त्यांना, मी ह्या गावाला आहे त्या गावाला आहे म्हणून सांगितले.
हं.
मग त्यांच्या मामाला फोन लावला, त्यांचा मामा म्हणला मी बी लावायला आलो तरी फोन उचलली ना तिनं म्हणला. एवढंच, काहीच कल्पना नाही आम्हाला आजपर्यंत, काहीच कल्पना नाही.
त्या
एक आठ पंधरा दिवसापासून त्यांनी घरी येत होता, दोन चार दिवसाला ते मुलगा, हां ते मुलगा येत होता.
कोण आहे तुझ्या घरी? जे आत्महत्या केली ते मुलगा.
मग आमच्या मुलीला विचारायचं काम आहे आमचा, कोण आहे म्हणून, भाऊ आहे भाऊ आहे म्हणले.
हां. हं. हं.
मग त्यांनी बी आल्यावर काका नमस्कार म्हणलं. आता कोण बी नमस्कार केल्यावर नमस्कार करायचं कर्तव्य आहे.
हं.
नमस्कार केला. गेल्या एक चार दिवसापूर्वी बी आला होता त्यांनी, नमस्कार काका म्हणला आणि घरात गेला. आता भाऊ आहे म्हणल्यावर जाते येते म्हणल्यावर आम्ही काय लक्ष दिलं नाही, एवढंच.
आत्महत्या.
रोहित यानं घर मालकाकडून कर्णिक नगरातील या घराची चावी काही दिवसांपूर्वी घेतली होती. रोहितच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. या घटनेची नोंद एमआयडीसी पोलिसात झाली असून प्राथमिक तपास हवालदार गायकवाड हे करत आहेत.